Audio Jungle.
संपादक आणि मालक, शहापूर वैभवचे संपादक आणि मालक रवींद्र लकडे यांच्या साप्ताहिक शहापूर वैभवचा हा अकरावा सन्मान सोहळा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. आणि या कार्यक्रमानिमित्त त्यांचा वाढदिवस कार्यक्रम सुद्धा आज इथे या ठिकाणी होणार आहे. या दोन्हीसाठी प्रथमतः मी माझ्या मित्राला शुभेच्छा देतो आणि सर्व क्षेत्रातून त्यांनी जे चौदा पुरस्कार देत आहे त्या पुरस्कर्त्यांना सुद्धा मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. रवींद्र लकडे यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर कार्यक्रम कसा करावा आणि कोणी करावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे रवींद्र लकडे आहे. दरवर्षी हा कार्यक्रम या ठिकाणी घेतो, तो कसा करतो याचा प्रश्न नेहमीच मला पडलेला असतो. आणि भव्य आणि दिव्य आणि शहापूरमध्ये न भूतो न भविष्य असा कार्यक्रम तो दरवर्षी करतो, त्याबद्दल मी त्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. रवींद्र लकडे बाबत सांगायचं झालं, नऊ डिसेंबरला जर सोहळा असेल तर आपल्याला आठवण होते ती शाप साप्ताहिक शहापूर वैभवची. आणि कोरोनाच्या काळामध्ये कोरोनाच्या बातम्या प्रत्येक घरामध्ये देणारा तो त्याचा आवाज न्यूज चॅनल हे आपल्याला सर्वांना ओळख त्याची आहेच. याचबरोबर रवींद्र लकडे हे जे दोन्ही उपक्रम चालवतोय, तो जो मेहनत घेतोय याची मेहनत आम्ही सर्व पत्रकार बघत असतो. दिवस रात्र, दिवसाची रात्र करून तो मेहनत घेतो, कारण कधी कधी रात्रभर आम्ही त्यांच्यासोबत असतो. मेहनत काय असते हे आम्ही त्यांना बघितलेलं असते. त्याच्यामुळे रवींद्र लकडे बाबत आणि त्यांनी त्याच्या मनोगतामध्ये पत्रकारांच्या बाबतीत जे सांगितलं तर ज्या ज्या वेळेस सर काय करू शकतो त्यांनी जिवंत उदाहरण दिलं. एकोणपन्नास पत्रकार त्यावेळेस त्याच्या पाठीशी उभे होते आणि हीच पत्रकारांची ताकद या ठिकाणी आहे. चौथा आधारस्तंभाला कोणीही कमी लेखू नका, कारण तो एखाद्याची खोलून पण मारू शकतो आणि चांगले कार्यक्रम सुद्धा करू शकतो. हे एक जिवंत उदाहरण शहापूरमध्ये शहापूर वैभवच्या माध्यमातून रवींद्र लकडे आम्हाला देत आहेत आणि खऱ्या अर्थानं एक आदर्श शहापूरच्या या भूमीमध्ये ते तयार करत आहेत. कारण भविष्यात जर पत्रकार व्हायचं असेल तर पत्रकार होण्यासाठी आणि कारण समाजामध्ये नव्हे तर या शहापूरमध्ये पत्रकारांच्या बाबतीत तेवढं काही सन्मानित काम नसतं, परंतु पत्रकारांच्या कार्यक्रमाला एवढे लोक, सर्व क्षेत्रातील लोक येतात, हे हाच पत्रकारांसाठी सन्मान आहे. कारण पत्रकार दिसला तर चार हात लांब पळणारे लोक सुद्धा, खास करून लोकप्रतिनिधी सुद्धा आहेत, परंतु पत्रकारांचा सन्मान या ठिकाणी या निमित्ताने होताना आम्ही पाहिलेलं आहे. मी मनोगतामध्ये माजी आमदार पांडुरंग बरोरा यांचं बघितलं की मी पाहिलेले आमदार की त्यांनी सातत्यानं पत्रकारांसाठी सन्मान केलेला आहे. आमदार असताना दरवर्षी ते पत्रकार परिषद घ्यायचे, तर असे पत्रकारांना सन्मान करणारे लोक आम्हाला खूप आवडतात. आता एवढंच सांगेल की रवींद्र लकडे साहेब, आप जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. धन्यवाद.